नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, ताज्या अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. रायगड व ठाणे जिल्ह्यातील रिलायन्स गॅस पाईपलाईन प्रकल्पबाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि जमिनीचा योग्य मोबदला मिळण्यासंदर्भात जानेवारी महिन्यात बैठक घेणार असल्याचं या ठिकाणी महसूल मंत्र्यांनी सांगितलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील 16,000 ग्रामपंचायतीमध्ये अद्ययावत पर्जन्यमानक यंत्र बसवण्याचे नियोजन शासन करत असून पहिल्या टप्प्यात 3,000 यंत्रे बसवण्यात येतील. याद्वारे शेतकऱ्यांना पावसाचे अचूक मोजमाप व माहिती मिळून त्यानुसार निर्णय घेणे सोपे होईल. याच्यामुळे शेतकऱ्यांना पाऊस हा कधी येणार आहे, केव्हा येणार आहे, याच्यामुळे शेतीपासून नुकसान होण्यापासून बचतसुद्धा होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील शेती उत्पादन वाढवण्यासाठी काय करता येईल? अवकाळी पाऊस आला किंवा दुष्काळ पडला तरी शेतीचे नुकसान होणार नाही असं शेतीचं मॉडेल कसं विकसित करता येईल, यासाठी हा टास्कफोर्स काम करेल असं या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी विधानसभेदरम्यान सांगितलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. हळद संशोधन व प्रशिक्षण. हिंगोली जिल्ह्यात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्रासाठी यावर्षी 11 कोटी निधी दिला गेला. गेल्या वर्षी 10 कोटी दिला होता. आत्तापर्यंत 9 कोटी 63 लाख खर्च झालेला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सिट्रस इस्टेट उमरखेड, थिवरवाडी, तळेगाव, इसारवाडी, चांदूर बाजार अशा 5 ठिकाणी या इस्टेट उभारण्यात येतील. रोगमुक्त व दर्जेदार संत्र्याचे उत्पादन या ठिकाणी घेण्यात येईल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मागेल त्याला शेततळेचा विस्तार करून मागेल त्याला फळबाग, मागेल त्याला ठिबक व तुषार सिंचन, मागेल त्याला शेततळ्याचे स्तरीकरण, मागेल त्याला आधुनिक पेरणी यंत्रे, कॉटन श्रेडर देत आहोत. 1000 कोटी यावर्षी खर्च करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नवीन शेतकरी भवन. एकूण 166 कृषी उत्पन्न बाजार समित्यात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन बांधणार आहोत. सध्याच्या शेतकरी भवनाची पण दुरुस्ती करणार आहोत. 132 कोटी 48 लाख रुपये खर्च त्यासाठी करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
मार्च 2023 ते जून 2023 या कालावधीत हमीभावाने 4124 कोटीचा हरभरा खरेदी केला आहे. त्याचा लाभ 3,92,000 शेतकऱ्यांना मिळाला आहे. यात एकूण 77,31,000 क्विंटल हरभरा खरेदी करण्यात आले असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. विधान सभा कोरोनानंतर लंपीमुळे देखील राज्यातील पशुधनाचं मोठं नुकसान झालं. लंपीमुळे मरण पावलेल्या पशूंच्या मालकांना एकूण 91 कोटी 73 लाख रुपयाची मदत देण्यात येईल. तसंच इतर योजनांकरता चालू वर्षी 242 कोटी 92 लाख रुपये इतकी रक्कम तरतूद करण्यात आली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून 2,37,250 शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, कीटकनाशक फवारणीसाठी ड्रोन, शेतीचे अवजारे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. शासन आपल्या दारी या मोहिमेद्वारे आतापर्यंत शेतकऱ्यांना 1000 कोटीपेक्षा जास्त रुपयाच्या अनुदानाचं वाटप करण्यात आले. यात सुमारे 28,000 शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचं वाटप झालं आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे पिकावरील फवारणीसाठी ड्रोनचा वापर आता वाढू लागला आहे. अशा ड्रोनचे वाटपही शासन आपल्या दारी या माध्यमातून केलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. अशा प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.